चाटीला आवाज द्या, चाटीला.
समजा ना आता वाजवशन वाजवशन.
जसं मनुष्य देहाच्या दृष्टीनं आपण चिंतन पाहिलं तसं वाद्याच्या दृष्टीनं पखावज आहे. जगाच्या पाठीवर अनेक वाद्य असतील, पण प्रत्येक वाद्याला कोणत्या ना वाद्या कोणत्या ना कोणत्या वाद्याची उपमा दिली जाते, पण पखावजला नाही. कारण बाकीचे जे वाद्य आहेत शास्त्रानुसार तमगुणी वाद्य, रजोगुणी वाद्य, पण पखवाजाच्या दृष्टीनं सत्वगुणी वाद्य, त्याला मंगलवाद्य म्हणतात. म्हणून आपल्या साधू संतांच्या आता पवित्र वाणीतून जर लावणी मृदंग श्रुती टाळ घोष शिवब्रह्मरस साबडीने असा हा भाव आहे. आणि मृदंग म्हणजे हे साधं सुद्धा नाही, त्याची उत्पत्तीच भूमीतून आहे. भूमिदुंदुभी असं हे मृदंग, याचं वर्णन होऊ शकत नाही. नाद ब्रह्म उत्पन्न करणारं लक्षण आहे. आता याचे संपूर्ण तटस्थ लक्षणाने आपण एवढं पाहतो, पण याच्यामध्ये स्वरूप लक्षण खूप आहे.
टाळ कोण धरणार टाळ?
याचं अध्ययन जर केलं तर मग कळून येत जाते. डायाबाज बायाबाज म्हणजे डावं उजवं जे लक्षण आहे याच्यातूनही आपण पाहतो. हे ताण देणारे जे तत्व आहेत याच्यामध्ये शास्त्र भरलेलं आहे. हे जे पुढीचे जे लक्षण आहेत म्हणजे हे कशा करता सांगायचं, आता तुम्ही मला वाजवायला लावलं म्हणून वाजवलं तर आता कीर्तनामधून सुंदर सर्वांनी वाजवलं, दोघांनीही चांगलं.